नाशिक जिल्ह्यामध्ये नातेवाईकाचं लग्न होतं. या लग्नाला आपल्या पत्नीनं जावं अशी नवऱ्याची इच्छा होती. मी जाते असं सांगून 48 वर्षीय पत्नी सिंधुबाई पिटे या काही कारणास्तव घरीच राहिल्या. संध्याकाळी कामावरून आलेला नवरा बायकोला विचारला, लग्न कसं झालं सिंधू? यावेळी पत्नी सिंधुबाईनं माझ्या पोटात दुखत असल्यानं मी लग्नाला गेले नाही हे शब्द ऐकताच नवऱ्याच्या तळपायाची आग मस्तकात आली आणि दोघांमध्ये मोठमोठ्यानं वाद सुरू झाला. या वादाचं रूपांतर भांडणात झालं. काही कळायच्या आतच पुढे काय घडलं ते पहा. कधीही कोणत्याही कारणावरून न भांडणारे आज रात्री एकमेकांचे पक्के वैरी बनले होते. वाद वाढत गेला, राग अनावर झाला. नवऱ्याने पत्नीचा गळा चिरून खून केला आणि तिथून पसार झाला. यावेळी कामावर गेलेला सिंधुबाई यांचा मुलगा रात्री 11:45 वाजता कामाहून घरी आला. यावेळी त्याला आपली आई रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर पडलेली दिसून आली. आईची अवस्था बघून मुलाने आरडाओरड केल्यानं परिसरातील नागरिक मदतीला धावून आले. सिंधुबाईला बघितले असता तिच्या मानेवर धारदार शस्त्रानं वार करण्यात आल्यानं मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं सिंधुबाईचा जागीच मृत्यू झाला होता. या घटनेची माहिती मिळताच सातापूर पोलीस त्वरित घटनास्थळी येत पंचनामा केला. याबाबत सातपूर पोलीस ठाण्यात पतीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नालवडे करीत आहेत. सिंधुबाई पिटे असं मृत महिलेचं नाव आहे.